नमस्कार, मी Dipti Khade, Dipti Khade चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हा व्हिडिओ गौरी आगमनानंतर संध्याकाळी आरती झाली त्याचा आहे, तो तुम्ही पहा.
वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भूमी पाता तुझैसे नाही, चारी जमले परंतु न बोले काही. पायी विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे वावच लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा, केशापासून सोडी जोडी अवकाशा. आंबे तुझवासून गोंडून निराशा, नरहर धन्य झाला कविभक्तवेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिगुणात्माचे मूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द लये अनुमाना, सुरवर मुनी जन योगी समाधी ज्ञाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी गुरुदत्ता. आरती ओवाळता हरी गोविंदा. जय देव जय देव. चौथ्या भरतरी तू एक दत्त, अभ्यासी कैसी कळाली मात. कराई परतरी देवी एक, जन्म मरणाचा पुण्याचे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी गुरुदत्ता. आरती ओवाळता हरी गोविंदा. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा टाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वादी दिला. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले गान, हरपले मन झाले उन्मन. वितुपणाची झाली डोळण, एका जनार्दनी श्री दत्त दान. जय देव जय देव जय स्वामी गोविंदा. आरती ओवाळता हरी गोविंदा. जय देव जय देव. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये. निद्रावरी कर, निद्रावरी कर ठेवणी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये. आर्या गेलिया हाती गाडी निरोप, आर्या गेलिया हाती गाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, हे ओ विठ्ठले माझे माऊली रे. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, हे ओ विठ्ठले माझे माऊली रे. विठोबाचे राजा माणिक्य दिवाळी, विठोबाचे राजा माणिक्य दिवाळी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, ओ जीवे भावे ओवाळी. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, हे ओ विठ्ठले माझे माऊली रे. असो नसो भाव आम्हा तुझी टाया, असो नसो भाव आम्हा तुझी टाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, ओ माझा पंढरी राया. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, हे ओ विठ्ठले माझे माऊली रे. युगे 28 विटवरी उभा, रखमाई रखमाई दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्मा देवा, चंडी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कर ठेवणी कटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी. देव सुरवर नेत्रेची भेटी, करुण हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. रम्य वेणुनाद क्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रखमाबाई राणी ना सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव.
ओवाळू वारदा कुरवंडा येती, चंद्रभागे माझी सोडून या देती. निंदा पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त येती, चंद्रभागे माझी स्नान जे करती. दर्शन वेळा मात्रे तया होय मुक्ती. केशवाची नामदेव भावाची नामदेव भावे ओवाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. कोटीच्या कोटी गगनी उडाला, अश्वळ चंचळ दोनाचे देवळ. आला गेला आला कामा भोवताला, वानर करता सीता लावून गेला. जय देव जय देव जय देव भीमा, ओ स्वामी बल भीमा. आरती ओवाळू सुंदर सीमा. जय देव जय देव. सुंदर सुंदर सीमा. वळवळ करिता काशी चूर्णाची सेना, उदंड कीर्तीचे मनी जैसेना, दास मन कळे मोठाची छाना. जय देव जय देव जय देव भीमा, ओ स्वामी बल भीमा. आरती ओवाळू सुंदर सीमा. जय देव जय देव. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण श्रीकृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया. देवा देव माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता.
रघुनायका मागणे आता, जय जय रघुवीर समर्थ. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सातो दया माझे दंडवत, आखे सोडी पुढे जाण, नित्य जाण नित्य जाण. माता शोभे जटाभार, विभूती सुंदर, शंख चक्र गदा हाती, पाय पडावा जगस्पती. तुका म्हणे दिगंबर, दया माझे नमस्कार. राणा शिवचंद्र.
आरती झाल्यानंतर गौरी आणलेल्या सर्व लेडीज जेवून गेल्या. नंतर आम्ही जेवून घेतलं. त्या रात्री बाला डान्स होता. सर्व जेंट्स येणार होते म्हणून वहिनीने ब्रेड पॅटीस बनवले होते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? बाला डान्सचा व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या दिवशी पाहायला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट्स करा, शेअर करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.